का माझं एक गाणं आहे, आई आई तुझी उब आता सोडू वाटेना. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया आई आई तुझी उब आता सोडू वाटेना एक गाणं. आई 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 तू माझी आई, आई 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 तू माझी आई, कुशीत घे आई, तुझ्या ओटीत घे आई, मन आता माझे लागे ना, आता मला करमेना, प्रेमाने गोंजार मला आई, आई आई तुझी उब आता सोडू वाटेना, आई आई तुझी उब आता सोडू वाटेना. मायेचा सागर तू, ममतेचा महासागर तू, मायेचा सागर तू, ममतेचा महासागर तू, करुणेचा जलसागर तू, तुझ्याशिवाय मी कसं राहू, आता तर मला जगूही वाटेना, आता तर मला जगूही वाटेना. आई आई तू माझी आई, आई आई तू माझी आई, कुशीत घे आई, तुझ्या ओटीत घे आई, मन आता माझे लागेना, आता मला करमेना. जेवढी मजा तुझ्या खुशीत, जेवढी माया ममता खुशी तुझ्या ओटीत, जेवढी मजा तुझ्या खुशीत, जेवढी माया ममता खुशी तुझ्या ओटीत, तेवढी कुठेही नाही आई. मला परक्याच्या घरी जाऊ वाटेना, मला परक्याच्या घरी जाऊ वाटेना. आई आई तू माझी आई, आई आई तू माझी आई, कुशीत घे आई, तुझ्या ओटीत घे आई, मन आता माझे लागेना, आता मला करमेना. माझं तिथं कोण आई, कोण माझी काळजी घेई, माझं तिथं कोण आई, कोण माझी काळजी घेई, माझा हट्ट लाड कोण पुरवीन आई, समजून घे थोडं मला आई, नको पाठवू सासरी मला आई, तुझ्या जगातून माझा पायही हलेना, तुझ्या जगातून माझा पायही हलेना. आई आई तू माझी आई, आई आई तू माझी आई, कुशीत घे आई, तुझ्या ओटीत घे आई, पण आता माझी लागेना, आता मला करमेना, पण आता माझी लागेना, आता मला करमेना. देवासारखा बाबा माझा, अत्यंतिक जीव लावणारा भाऊ माझा, देवासारखा बाबा माझा, अत्यंतिक जीव लावणारा भाऊ माझा, सतत माझीच काळजी करणारी बहीण माझी, सोडून यांना तोडून यांना कसं जाऊ आई, परक्या जागी मला झोप येईना, परक्या जागी मला झोप येईना. आई आई तू माझी आई, आई आई तू माझी आई, कुशीत घे आई, तुझ्या ओटीत घे आई, मन आता माझी लागेना, आता मला करमेना, प्रेमाने गोंजार मला आई, आई आई तुझी उब आता सोडू वाटेना, आई आई तुझी उब आता सोडू वाटेना, आई आई तू माझी आई, आई आई तू माझी आई. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.